विधी. काय मी म्हटलंय? मी असं म्हटलंय, भाग्य म्हणू की दैववशाने समीप तुमच्या आलो. मला उत्तर माहीत नाही मी आप्पांच्या सहवासात का आलो. ते माझं भाग्य होतं किंवा दैवाचं काहीतरी गणित होतं म्हणून मी आप्पांच्या सहवासात आलो. स्वरूपतेच्या सोपानावर किंचित अडखळलो. मी आप्पांसारखा होऊ शकलो का? नाही होऊ शकलो. माझ्या मर्यादा पडल्या. स्वरूपता म्हणजे तुमच्यासारखंच होणं. स्वरूपतेच्या सोपानावर, सोपान म्हणजे जिना, किंचित अडखळलो असं मी म्हणतो की तुमच्या समीप मी दैववशाने आलो, पण मी तुमच्यासारखा बनू नाही शकलो, तुमच्या इतका नाही बनू शकलो. मी मगाशी म्हणलं ना, ही खंत कुठेतरी माझ्याकडे मला राहील. आणि मग शेवटी मी म्हणतोय, असेल जर का ईश्वर त्याला घालावे साकडे. माहिती आहे ना, देवाला साकडं घालतो आपण की अरे अमुक अमुक माझं काम कर. विनायकांचे वाण पेलण्या बळन पडो तोकडे. आप्पांची जी स्वप्न होती, आप्पांनी जे वाण आम्हाला दिलं होतं ते पेलण्याची ताकद माझ्यामध्ये येवो अशी मी ईश्वराला विनंती करतो. खूप सात बोलत बसलो तर खूप बोलता येईल.